सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. शिवाजी मारुती वाया, होळ आटफाटा, ताल हां, बारामती.
ओके, म्हणजे बारामती तालुका. ओके, आता आपण जर पाहिलं हे कोणती व्हरायटी आहे ऊसाची?
हे शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
ओके, आता ही आपण आता मग जर हा ऊस फिरतोय सगळा, टोटल किती एकर ऊस आहे?
हं. हा अडीच एकर ऊस आहे.
ओके, म्हणजे साधारण अशी उभी पट्टी.
हं, उभी पट्टी आहे.
ओके
आहे.
ओके, आता मला सांगा ना, आता आपण हा जो ऊस पाहतोय सगळं, ह्याचं अंतर किती आहे दोन ऊसाच्या मधलं?
ऊस the the दीड फूट आहे.
दीड फूट अंतर आहे, साडेचार बाय दीड.
साडेचार बाय दीड, साडेचार फुटाची सरी आणि दीड फुटाचा मध रोपातलं अंतर आहे.
ओके, ह्याची काही रोप लागवड केली?
अ, रोप लागण केली आहे. सोळा मार्च रोजी ल- रोप लागण केली.
रोप लागवड केली. ओके, आता जर आपण हा सगळा ऊस पाहतोय सर, टोटली आता ऊस पाहिला हा सगळा, त्याच्यामध्ये तुमची उंची माझा अंदाज साडेपाच फूट असेल हा?
हं. हो, साडेपाच सहा फुट आहे.
आणि तुम्ही जर असा हात वरती केला, हात वरती करा ना, हात वरती जर केला सर, हा सरी उभा आहे, खाली जर केला तर मला वाटतं सर दहा फुटाचा असेल हे, बरोबर आहे ना?
तरी सरीच्या सरी उभा आहे मी. हां, हो हो हो
सहज दहा फुटाचा असेल त्याच्यामध्ये.
सहज सहज.
बघा ना आता सर, सरांची उंची जरा जास्त आहे, पाहिले तरी दहा फुटाची सहज जातोय सर, हा,
माझी पाच आठ आहे या. सहज सहज.
वर सरी उभा आहेत ते.
आणि वर सरी उभा आहे सर
मी सरी उभं.
<laughs>
त्याच्यामध्ये. परंतु हा जो ऊस पाहतोय सर, एवढी जी ग्रीनरी पाहतोय, पाठीमागं जर पाहिलं पानांची चमक पाहिली, ग्रोथ पाहिली, एक नंबर ज्याला आपण म्हणतो का नाही, ऊसामधली जी जसा ऊस पाहिजे ना आपल्याला त्या पद्धतीचा ऊसाचा आपल्याला इथं पाहायला भेटतोय.
हं. हां हां हं, हं, हं.
काय वैशिष्ट्य आहे सगळं सर?
हे पहिल्यांदा मी अम, कृषी अमृत अ, एकरी जवळजवळ अ, अठरा अठरा बॅगा टाकलेल्या आहेत आणि आर एन पी एचचे एक एक पी एच सी टाकलेली आहे.
ओके
पुन्हा आणि एक नवीन जे खत आलेलं आहे मिरॅकल, सम्राट आणि शक्ती, ही एकरी चार चार बॅगा टाकलेल्या आहेत मी ऊसाला बांधणीच्या मोठी बांधणी करताना टाकलेलं आहे.
ओके, बर, ऊसाला बर, महाराष्ट्रातले पहिले शेतकरी असतात.
पहिले शेतकरी बारामती तालुक्यात कुणाकडेच हे खत उपलब्ध नाही, ते आपण पहिल्यांदा माझ्या शेतीकरता वापरलेलं आहे.
हां हां, ओके, म्हणजे
हां हां.
लोक तर म्हणत होते की बाबा केमिकल शिवाय शेती येऊ शकत नाही, त्याला केमिकल मिक्सच करावं लागेल, आणि तुम्ही कृषी अमृत आर एन पी एच आणि त्याच्यामध्ये आपले जे तीन ग्रेड आले ते मिरॅकल, शक्ती आणि सम्राट, ह्या तिन्ही गोष्टी तुम्ही चार चार बॅग वापरल्या.
हो हो हो. हं. हां, मिरॅकल, शक्ती आणि सम्राट. हो हो.
काय वाटलं ज्यावेळेस तुम्ही ते वापरल्या त्याच्यानंतरचा एक अनुभव सांगा ना मला.
हे खत वापरल्यानंतर अ, पानाची रुंदी आणि ऊसाची जाडी आणि ह्या पानाच्या शिरा आहेत आणि पानाची काळोखी आणि ही पान तेज पहा, तेज पहा, तेज किती आले पानामध्ये पहा प्रत्यक्ष.
हम्म, हा हा
चार पाच फुटापर्यंत एक एक पान.
हा आणि ह्याची ग्लेजिंग बघता, ह्याची पानाची शिर बघता खालचा कोंब दाट आलेला आहे, जाड जाड.
हा, दाट आलेला आहे. आता बघा ना, हा कोंब जर बघितला खाली सर, तर हा कोंब एकदम दाट आलाय बघा, बघा बघा.
हं. हो हो.
आणि ह्या दोन कंडीतलं अंतर जर बघितलं सर, मग एक इतर अंतर असेल.
हां. हो, एक एक इतीचं अंतर आणि एक हातात न बसणारा ठोकळा असा झालेला आहे.
फुटवे किती आहेत सर? आता हे जर फुटवे बघितलं तर फुटवे किती आहेत
फुटवे जवळजवळ दहा बारा फुटवे आहेत एका रोपाला.
रोपाला? आता किती महिन्याचा ऊस झाला?
हा सर्वसाधारणपणे साडेतीन महिन्याचा ऊस झालेला आहे.
साडेतीन महिन्याचा.
हं.
बरं, साडे बरं साडेतीन महिन्यामध्ये काय काय मशागत केली?
साडेतीन महिन्यामध्ये पहिल्यांदा अं, रेगला आम्ही एकरी आठ आठ पोती कृषी अमृत टाकलेलं आहे आणि मग आर एन पी एच आपण वापरलेलं आहे आणि दोन फवारण्या घेतलेल्या आहेत पहिल्या स्टार्टला, route charger, fruit charger आणि क्रॉप चार्जर असं आम्ही फवारणी घेतलेली आहे.
बर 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 okay, बर
आणि पहिल्या स्टार्टला आम्ही ज्यावेळेस लागण केली अं, त्यावेळेस सॉईल चार्जर आणि मायक्रोरायझा आणि दोन किलो गूळ असे बॅरलमध्ये अं, एक अं, चोवीस तास आपले मुरवण घालून ड्रिचिंग करून घेतलेली, ड्रिचिंग केलेली,
हां बर याला ड्रिंचिंग केले. म्हणजे साधारण आता ही पक्की बांधणी झाली असेल.
पक्की बांधणी झालेली.
म्हणजे रेग, बुजोटा आणि पक्की बांधण्याचे तीन बांधणे असेल तुमच्याकडे.
हो, तीन बांधणी, दहा बॅगा.
रेगाला दहा बॅग गेले, बरोबर? ते आर एन पी एच गेलं.
आर एन पी एच गेला.
दुसरी गोष्ट तुमचा बुजोटा झाला.
बोजोट बोजोटात बी आठ बॅगा गेला.
बुजोटात किती बॅग गेल्या? आठ बॅग गेल्या. आणि आर एन पी एचचे किती पॅकेट गेले?
या एक एक पाकिट आम्ही वापरलं, कारण ते मिरॅकल वापरल्यामुळं.
म्हणजे मिरॅकल म्हणजे सहाशे सहाशे ग्रॅमचं तुम्ही पॅकेट वापरलं आणि मिरॅकलच्या चार चार बॅग वापरल्या.
हां, चार चार बॅगा वापरल्या.
आणि आता परत पक्की बांधणी झाली का?
पक्की बांधणी झाली आता.
त्याला किती वापरलं?
पक्की बांधणीला अठरा पोती एकरी कृषामृत आणि मिरॅकल, शक्ती, सम्राट अशा चार चार बॅगा वापरल्या आणि सॉईल चार्जर त्यात मिक्स केलेलं आहे, मायक्रोरायझा बी वापरलेला आहे आणि सगळं मिक्स करून आम्ही अं, असं खाया टाकल्यानंतर आम्ही बांधून ऊस घेतलेला आहे आणि त्याचा हा रिझल्ट आहे बघा.
बर, ओके. म्हणजे एवढा बेस. आणि मायको वापरलं होतं का? ओके, बांधून घेतलेलं आहे. क्या बात आहे. आता आता आपल्या बरोबर काही शेतकरी आलेले आहेत, बरोबर का नाही?
हं.
सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. मी डॉक्टर सतीश गावडे.
ओके सर, आता आपण जितके वेळ झालं फिरतोय सर, तुमच्या भागात तर भरपूर ऊस शेती, कारण कारखाने जवळ असल्यामुळे सगळेजण क्षेत्र ऊसाचं आहे.
हं. हो, भरपूर आहे.
हं, हं.
तुम्हाला काय वाटतं सर इथं आल्यानंतर, तुम्ही पाहिल्यानंतर?
काय नाही, पाहिलं चांगलं आहे.
हां
आणि जो दुसऱ्या ऊसाला जे केमिकलच्या जे खतं टाकतात ना, त्यात आणि ह्यात खूप अंतर आहे.
हां
खूप अ, फरक अ, दिसतोय.
बर. आता तुम्ही तर एवढी शेती फिरताय, तुमची स्वतःची आहे, इतरांची पण शेती, तुम्ही रोज संपर्क येतोय तुमचा, परंतु तुम्हाला काय वाटतं इथं आल्यानंतर जी पानांची काळोखी आहे, आणि मगाशी तुम्ही एक ऑब्झर्वेशन मला सांगत होता, म्हणजे हात जर फिरवला तर एकदम कापतो.
हं. हो, हो. हो, हात फिरवला तर कापत नाही.
हा हा काय कारण म्हणजे केमिकलच्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर कापतो आणि इकडं अजिबातच कापत नाही.
तो कापतोय. कापतोय. हा कापत नाही. हा, ते लगेचच बघितलं मी तिथं शेजारीच.
हा हा मोकळा हात तर मला नाही वापरणार करून फिरवतोय म्हणून.
हो हो.
नाही ना.
हा
<chuckles> नाही, नाही.
हं. मऊ मऊ झार पण लागते.
हं.
मौजन पाहावं लागतंय.
हं, हं.
म्हणजे एवढा सहज आपण फिरवू शकतो, एवढी म्हणजे लवचिकता तयार झाली,
हो.
हा, लवचिकता तयार होते.
ताठरपणा अजिबात तयार झाला नाही.
लवचिकता तयार झाली. अजिबात नाही.
म्हणजे शेतकरी जे आज उभा आतमध्ये शिरल्यानंतर परत ऊसात शिराय नको म्हणतो,
हो हो.
<chuckles>
आता ती गरज नाही राहिली.
नाही नाही.
सहज एक सहज फिरू शकतो आणि त्याचा पानावरती फिरू शकतो, म्हणजे एवढं पान त्याचं लवचिक झालेलं आहे, बरोबर का नाही?
नाही, नाही. हो, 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 हो.
हे खत वापरल्यामुळं ह्या ह्या प्लॉटमध्ये मला गवत कमी आलं.
हम्म काय बोलता?
ह्या मिरॅकलच्या वैदिक सगळं खत वापरल्यामुळं ह्या ऊसामध्ये गवत येण्याचं प्रमाण खूप कमी, म्हणजे एक टक्का सुद्धा गवत नाही यात.
हा लोक
गवतच नाही अजिबात.
आणि उंदीर
काय बोलता?
हा हा
नाही,
हा,
उंदीर मामा हा ह्याच्यात
अशा टायमिंगला गवत असतेच.
हे
गवत
हा
ऑब्झर्वेशन करण्यासारखं आहे सर, बरोबर ना?
हा आणि ह्याला उंदीर मामा एकही नाही, आतलाच उंदराचे बिळ पडलेले असतात, परंतु हे खत टाकल्यामुळं ह्याला उंदराचा एकही बीळ तयार नाही तर आणि गवत प- प- कमी येते ह्याला.
हा बर. आता सर मी खाली कॅमेरा दाखवतो बघा शेतकऱ्यांना, कुठंच
आहे का गवत दिसतंय का तुम्हाला कुठं?
सतत चिकचिक चालू आहे, पाऊस चालू आहे,
कॅमेरा नाही, म्हणजे कुठंच हे नाहीये, गवत नाहीये.
हं.
पण अजिबात गवतच
सर ते काय होतंय,
हा हा
पाहिला नाही कुठे.
रासायनिक मध्येच गवताचं बी असं येतं.
गवत येते.
हां.
रासायनिक मध्ये म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की जे हा
हा, आम्ही आता हे ड्रिपवरची शेती ड्रिपवरची शेती असून मग अं, बाहेरून कुठून पाट पाणी येत नाही, मग गवत कुठून येतं?
हा गवत कुठं येतं? म्हणजे तुम्ही विचार करा ना, ज्या टायमिंगला तुम्ही युरिया टाकता, ज्यावेळेस तुम्ही रासायनिक खतांचा अतिवापर करता, त्यावेळेस रासायनिक खतांमध्ये नायट्रोजन वाढतं आणि मुळामध्ये काय आहे, नायट्रोजन हे गवतांसाठी चांगलं असतं, कारण त्याला वाढ द्यायची ना, त्याला फळ थोडी देतं.
हं, हं. हो. हं, हं, हं.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रासायनिक खतांचा अतिवापर करता त्या टायमिंगला तुम्हाला ऊस उत्पादन वाढण्यापेक्षा गवताचं उत्पादन वाढू राहील.
गवताचं उत्पन्न
हो हो.
बर, एवढं करून बी सर त्या गवताला मारण्यासाठी किती आपण त्या ठिकाणी
होय.
फवारण्या करायच्या.
फवारण्या करतो, तणनाशक वापरतो.
हो.
बर, तण मारायच्या ऐवजी ऊस मारतोय.
खर्च वाढतो.
ऊस मरतोय की आतले गांडूळ जीव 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 जीवाला मरतायत,
नाही, ते आपलं गांडूळ मारत्यात.
गांडूळ मारतात ना.
गांडूळ मरतंय आणि त्यामुळे ऊसाला मग कॅनोपी राहत नाही, जाड येत नाही.
हा हा
आणि मग ते म- म- मग शेतकरी वरडतं की एवढं आम्ही खत वापरून एवढा रिझल्ट काय मिळाला नाही, तर ती तणनाशकामुळे रिपोर्ट मिळ जास्त रिझल्ट मिळत नाही.
आता यात जर रासायनिक खत असतं तर आता इथं चिगळची माटाची
हा
हा,
हां
अशी थाप
वेगवेगळे.
थाप आली
थाप पडली असती खाली.
पडली
ठीक आहे बघा.
हा
असती. आता ही पाऊस सतत पडतोय
आणि ही ही परिस्थिती सत्य आहे ह्यात काय.
हा
पण अजिबात गवत अजिबात उगवलेलंच नाही कुठे
हां
आणि हे विशेष आहे सर, तुम्हाला काय वाटतंय सगळं पाहून?
याच्यामध्ये.
अप्रतिम.
हा, नाही तर लोकांचा खर्च सर आज गवतावरती किती झाला असता समजा आज जर
हं, हं.
हो.
सर्वसामान्य तुमच्याकडे बिऊस असेल.
अडीच तीन हजाराचं इकरी औषध लागतं.
हा बर, ह्याच
मग तणनाशक
हो, खुरपायला
आणि खुरपायला म्हटलं तर
मारायला पाच एकशे रुपये.
चार पाच हजार रुपये लागतात,
हा,
एका खुरपण्यात.
बर मजूर मिळतंय का आता?
एक आहे.
मजूर मिळत नाही.
त्यात बी पीक कुचामतंय ते तणनाशक मारून बी तिथं.
आणि सर अडचणीच म्हणजे रासायनिक म्हणजे फक्त अडचणीच अडचणी येत्या.
हो हो.
अडचणीत अडचणीत तिथं
आणि इथं सर म्हणजे मी सुद्धा इथं पाहिल्यानंतर ऑब्झर्वेशन केलं की कुठंच गवत नाही, म्हणजे असं नाहीये तुम्ही कुठल्याही ह्याच्यात जर बघितलं, खाली बघितलं तर तुम्हाला गवत कुठंच नाही दिसणार.
हम्म. नाही नाही
नाही आणि खुरप खुरपलेलं पण नाही हे की बा
हा,
नाही करपलेलं सुद्धा नाही.
काय कोणी म्हटलं तर
म्हणजे याचा अर्थ काय सर, वैदिक मध्ये ऑर्गॅनिक मॅटर जास्त असल्यामुळे, कार्बन असल्यामुळं, नायट्रोजनचं प्रमाण नसल्यामुळं तुमचं गवत येऊ शकत
नाही.
नाही.
आणि येस
ते पीक एक ते एवढं बघ तुम्ही साडेतीन चार महिन्यात जर तुमची दहा फुटावर जर लागण जात असेल, खाली जर जमीन तुमची पूर्ण झाकून गेली साडेतीन, गवताला उगवायला चान्सेस नाही ना.
हा
पण ही केमिकल मध्ये काय होतं, पाच पाच महिने झाले तरी ऊस कमरला खांद्याला असते, त्यामुळं पिकाच्या
हा
गवत उगवतं जास्त.
अगोदर गवतच वर येतंय तिथं, त्याचा फायदा होतो इथं
क्या बात आहे,
आणि
आपल्याला.
त्याच्यामुळे ते टनेज बी घटणार ना.
हा,
त्याच्यात
असं आहे ना.
माती इतकी भुसभुशीत झालेली आहे आणि नवीन गांडुळाची पिढी इतक्या जास्त प्रमाणात ह्याच्यात अं, झालेली आहे की कुठं जरी उकरलं ना
हा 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 आता बघा ना सर,
थांबा एक मिनिट, उकारते.
तरी लहान लहान खूप गांडूळ आहेत.
मला सांगा ना, ही जी जमीन आहे, जमीन अशी कशी भुसभुशीत झाली फक्त बघा ना तुम्ही.
हो का हाताने
खूप भुसभुशीत जमीन झालेली आहे.
हा सहज उकरू शकता, सहज.
हो
हो,
हा सहज एकदम.
गांड
म्हणजे
आणि एकदम काळा कलर आलेला आहे मातीला.
माती बघा ना सर, अरे बापरे, हात हात हातात घ्या ना तुम्ही, हातात घ्या ना, घ्या वरती.
हम्म हो का गांडूळ बघा.
आपण सहज उकरला बरं का सर हे.
आणि हो, आणि लहान गांडुळांची तर खूप संख्या वाढलेली आहे.
अहो राम सर नेहमी सांगतात शेतकऱ्यांना, तुम्ही रानात जा आणि मला एक गांडूळ आणून दाखवा.
हो
हा
हो हो हो
आपल्या उसागणीच एक गांडूळ दिसतोय.
परंतु आपल्या ह्याच्यामध्ये उसागणीच गांडूळ आहे सर, केवढा मोठा गांडूळ आहे, म्हणजे लोक विश्वास नाही ठेवणार याच्यावरती.
हो, खूप. अहो, एक खाली जर बघितलं तर लहान गांडूळ इतके आहेत.
हा बापरे सर, हा गांडूळ नाही दानव आहे.
लहान लय असणार आहेत.
<laughs> क्या दानव आहे,
दानवा.
लहान
केवढा मोठा हा बघा ना.
आणि फक्त एकच खडू उप, अजून उपसायचं आहे खाली,
हा अजून उपसायचं म्हणजे एकदाच तुम्ही फक्त हे केले
हो ना,
आहे का नाही?
सर.
हे मिरॅकल
खूप चांगली दिसते.
हा हा
सम्राट आणि शक्ती ही एक क्रांतिकारक खाया निर्माण केलेली आहे आणि ह्याच्यामुळं खर्चात बचत होऊन उत्पादन वाढ होणार आहे.
बर, क्या बात.
आणि ही ऊसाची ग्रोथ बघितली असता हे शंभर प्लस ऊस जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
हा सहज आहे.
आणि हे बाहेरचे शेतकरी येऊन मला सांगतायत की शंभर प्लस ऊस जाईल.
म्हणजे सर आज एवढा मोठा दानव सर तुमच्या ह्याच्यावर निर्माण होतोय. लोक म्हणतात सर गांडूळ पाहिला नाहीये, आणि इथं गांडुळांची जर पाहिलं सर, गांडुळांची सर बेड तयार केले जातात, बरोबर ना, आणून टाकले जातात.
आणि हे माती बघा चहाच्या पावडर
हे बेडच की.
बरं आपण सहज उकरले बरं का, इथं उकरायचं म्हणून नाही उकरलं.
आणि हे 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 बघा चहाच्या पावडर सारखी माती तयार झालेली आहे, एकदम भुसभुशीत
हा हा एकदम भुसभुशीत.
तरी ओली आहे बरं
चहाचे.
हा
का माती ती,
आणि चहा हां
हा
ओली असून चिकट नाही माती ती.
हां हा ही चिकट नाही, हे बघा हे बघा आहे का
सर हे वैशिष्ट्य आहे बघा.
आणि शिवाय मातीचा
नाही ते
म्हणजे आपण जर पाहिलं,
कलर चांगला आलेला आहे,
बघा हे बघा
हा
एकदम काळी कुट्ट माती
आहे का
बघा,
अशी झालेली.
आहे का अशी चहाच्या पावडर सारखी माती तयार झाली.
अहो ढेकूळ तयार होत नाही मातीचा त्यात.
पाऊस जर पडला ना सर,
हां चहाच्या पाव आहे का आहे का
हा
मला नाही वाटत माती उकरता येते म्हणून.
आहे का चहाच्या पावडर सारखी माती झाली.
हा
हा सहज हाताने उकळली जाते ही.
तो पाऊस पडला तर दोन दिवसात वापसा वापसा लवकर
आपण जर पाऊस जर पडला
हा
येईल.
सर तर काय होतं, माती अशी घट्ट येते, चिकट होते माती.
बरोबर, चिक चिकाटच होती माती, उकराय बी येत नाही ना.
तुम्ही सहज एखाद्या चहा पावडरचं कसं आपण हे करतो, हलवतो, तशा पद्धतीची माती झाली सर.
हां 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 बघा आता तुम्हाला मी प्रत्यक्ष गांडूळ काढून लावला, प्रत्यक्ष माती उकरून लावली आणि कोणत्याही शेतकरी येऊन स्वतः बघायचं आहे इथं आणि नंतरच आमचं हे खत घ्यायचं आहे कृषी अमृत.
हा तुम्ही आता मग जणू फिरताय आमच्या बरोबर, तुमचा परिचय द्या ना.
हो, मी ज्ञानेश्वर आप्पासाहेब सोरटे.
ओके सोरटे सर, मला सांगा, पहिले मगाशीच आपला एक विषय झाला होता, गांडूळ जर आज आपण दुसऱ्या शेतामध्ये हुडकायला गेलो, आज मिळेल का हो गांडूळ?
नाही नाही नाही.
का नाही मिळणार?
काय नाही ते म आपण अं, रासायनिक जितकं वापरतोय
रासायनिक
हा
की रासायनिकमुळं ते अं, मातीचं चिकटपणा जास्त आल्यामुळं गांडूळ काय राहत नाही, त्याला आपण आणखी तणनाशकं मारून ते सगळे गांडूळ खत नष्ट करतोय.
मरतात गांडूळ.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
बरोबर.
म्हणजे आ बैल मेरे को मार, मार नाही हुंदड.
हां.
<laughs> म्हणजे अशी परिस्थिती झाली.
हो.
अहो एक गांडूळ मिळत नाही सर, आणि इथं माती अशी स्पंची झाली.
हां.
हा आता मला सांगा ना सर, आपण जर जर ऑब्झर्वेशन केलं खाली सर, बघा ना, जर तुमच्याकडे ड्रीप असेल किंवा पाटाचं पाणी असेल तर तुमच्या मातीमध्ये सर पांढरा थर चमक साठतो, बरोबर ना सर?
बरोबर.
हे माती.
क्षार दाबतो. मला आता मला दाखवा सर इकडे, आता मी कॅमेरा फिरवतो, आता इकडे बघा, जवळून बघा, आता इकडे फिरवतो, कुठंच पांढरा थर नाही. अशी ज्याला मातीमधून काळी कुट्ट माती, एखादी चहापत्ती सारखी अशी माती तयार झाली सर.
हम्म.
विशेष म्हणजे आपण तीन डोस मध्ये, आणि ऊस जर वरती पाहिला सर, अप्रतिम ऊस आहे.
हम्म, हम्म.
हा? आता इकडं पण पाहू, आता हा समोर समोर ऊस आहे, बरोबर? बघा आता इकडं पण बघा माती,
एकदम च्या पावडर सारखी लुसलुसीत माती.
हा बघा ना, बघा माती कशी झाली सर, एकदम भारी.
ठीक आहे. आणि इतके लहान गांडुळांची
बघा आता, बघा
हे बघा गांडूळ बघा सर,
संख्या तयार व्हायला लागली ना संपूर्ण.
बघा सर गांडूळ बघा सर, गांडूळ बघू बघा,
हे बघा, हे हे बघा गांडूळ,
कुठेही बघा
अरे बापरे,
हे बघा गांडूळ,
संपूर्ण हो का, इथंच बघा एकाच जागेत दोन तीन गांडूळ निघलेले आहेत हो का इथंच.
बघा इथंच गांडूळ बघा
झालेले
म्हणजे गांडुळाची नवीन पिढीच तयार झालेली आहे या खतामुळे.
सर. बाहेरून गांडूळ आणून टाकण्याची जी पद्धत आहे ना, आज आपण ती खोडून काढली.
हे बघा हे गांडूळ, हे बघा गांडूळ,
तुम्हाला बाहेरून आणून गांडूळ टाकायची गरजच नाहीये. गांडूळ कुठे तयार झाले?
बघा हे गांडूळ,
हा मातीमध्येच.
हे बघा ना, हो.
बघा बघा आता खाली येऊन बघा, हो का,
हो का, कुठेही उकरा
येन
हा बापरे
गांडूळच गांडूळ तयार झालेले आहेत. अजिबात
बापरे,
अजिबात थोडं सुद्धा यामध्ये रासायनिक खत वापरलेलं नाही, अजिबात नाही.
कसलंच नाहीये.
आणि त्याच्यामुळे काय झालंय, ऊसाला लस्टर आणि चमक आणि जाडी इतकी चांगल्या प्रकारची आलेली आहे.
हा बघा ना, आता वरपासून जर खाली बघितलं बघा आता, आणि वरती
हा हो
हे बघा,
बघा चमक कशी आहे याच्यावरती.
बघा ना, आताच एक वित वितापर्यंत आताच पेरे पडलेले आहेत ह्याचे.
हा पेरे पडले बघा,
हे बघा सहज वीत बरं पेरा पडतोय.
एक वीत एक वीत तर सहज पडले बघा बघा.
हो, आणि ह्याला जी लस्टर आणि चमक आलेली ना, अशी लस्टर रासायनिकच्या ऊसाला कुठंच बघायला मिळणार नाही.
हा आणि सर वरती जर बघितलं पान बघा, पान मला वाटतंय सर या वेळेस जर आपण
हो
हे पान बघा.
पाहिलं सर, बघा आता हे पाऊस चालू आहे विशेष म्हणजे सर यावेळेस जर बघितलं आपण तर बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये जिथं पाऊस भरपूर होतोय समजा सर, तर ह्याच्यामध्ये तांबेऱ्याचा रोग जास्त पसरतो.
हम्म. हम्म.
हा,
हो हो हो.
हा सर मला एक रोग इथं दाखवा.
हम्म. बघा वरकोयला पण बघा पानाची, हे पानं बघा कसे हे असे.
हा
संपूर्ण प्लॉट
आणि मव्या पांढऱ्या मव्याचं प्रमाण तर भरपूर राहतं सर.
हा
अजिबात पाहिलाच नाही कुठं, मावा ही
हा
बाबा
पाहिलाच नाही,
हा हा
उन्हाळ्यातली लागण सहसा एकसारखी राहत नाही, कारण टेम्परेचरमुळे काय होतं, खोडकिडीचा प्रॉब्लेम जास्त असतो.
बर बर बर
म्हणजे बेटातनी तुमच्या खोडकीड लागली की एकसारखं फुटवं राहत नाही, तर सगळं फुटवं तुमचं खोडकीड खाऊन टाकते.
हा बरोबर.
खोडकीड एक टक्का बी नाही राहिली तिथं,
म्हणजे खोडकिडीसाठी वेगळं करायची गरज नाही.
करायची गरज पडली
नाही
काहीच नाही.
नाही तिथं.
नाही नाही, काय दुसरं खत दुसरं औषध मारायचीच गरज नाही.
लोक ऊस लावायच्या टायमिंगला बेने प्रक्रिया करतात सर.
नाही नाही बेने
हम्म.
हा
प्रक्रिया करते ती, परत त्याला ड्रेंचिंग कीटकनाशकाची बुरशीनाशकाची रेग्युलर चालू असते, तरी खोडकीड जात नाही.
हा
पण आपण रोपं लावल्यापासून ड्रेंचिंग त्याला कृषी अमृतचं आर एन पी एचचं बेसल डोस गेल्यामुळं ती खोडकिडीचा प्रॉब्लेम ऑटोमॅटिकच कव्हर झाला.
कव्हरच झाला.
हा, कव्हरच झाला तिथं.
आणि सगळ्यात काय सर, आपण इथं पण बघितलं, आपण तिकडून आलो इकडे उकरलं, असं आहे का आपल्याला कुठं माहिती आहे का इथंच गांडूळ गावन म्हणून?
बरोबर. नाही नाही,
नाही नाही,
हा, तुम्ही पहिल्यांदा तुमचा अनुभव काय वाटला हे सगळं?
नाही नाही नाही. सर्व
प्रत्येक ठिकाणी गांडूळ
हा,
प्रत्येक ठिकाणी गांडूळ, कुठेही उकरलं तर गांडूळ सापडत भरपूर.
गांडूळ मिळणारच आहे, बरोबर आहे का नाही?
संपूर्ण प्लॉट एकसारखा आहे, की
हा
एकसारखं आहे.
कुठं असा कमी जास्त उंची नाही, काय नाही.
एकसारखं आहे.
हा तीन एकर क्षेत्र आहे प्लॉट, पण संपूर्ण एकसारखा प्लॉट आहे कुठं.
हा, काय सांगा डॉक्टर साहेब?
हा, नाही, एकसारखंच आहे सगळं.
हा, दोरी जर लावली तर
गांडूळ.
हम्म.
एकसारखी दोरी.
वर
हो, एकसारखा
हा,
कॅनोपी बघा
हम्म.
बर, रोगराईच्या बाबतीत तुम्ही दोघ जण पाहताय सगळं, रोगराईच्या बाबतीत काय वाटतं?
कशी वरच्या भोवर
नाही, रोगराई एकही काही दिसत नाही रोग कुठंच नाही.
कुठंच नाही. पान पान पानाच्या बद्दल काय सांगायचं?
नाही नाही, कुठंच नाही, कुठंच नाही.
पान जर पाहिलं सर, बघा ना, एका
सकाळी भरपूर.
पान एक तलवार सारखे आणि ही नागासारखं पान दावालतंय बघा हे.
तलवारीसारखं पान एकदम. हा, क्या बात आहे.
हा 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 नागा
फणा काढून उभा आहे.
हा पानाकडे उभा आहे.
पाना काढून उभा आहे. हा, परंतु त्याच्यात विष नाहीये, हा, अमृत आहे,
हा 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 विष नाही. हा, हा. हे विषमुक्त शेती आहे.
विषमुक्त शेती आहे. क्या बात, क्या.
आणि आणि मला शेतकरी येऊन सांगतात की ही शंभर प्लस
हा,
ॲव्हरेज
ॲव्हरेज मिळेल म्हणून. मी स्वतः सांगत नाही तर इतर शेतकरी येऊन मला सांगतात की शंभर प्लस
सहज निघणार ना
आणि
बसेल म्हणून.
आपण.
मला सांगा, ही बा मार्च महिन्याची पूर्व पूर्व हंगामी लागवणे, ह्या जर आडसाली ऊस केलं तर ही एकशे पंचवीस टनाच्या पुढं जाऊ शकते.
बर, सहज जाईन सर.
सहज
हो हो.
आजच दाखवते तिची कातल काय.
आणि हे कुण्या सांगायची गरज नाही, तर स्वतः येऊन बघा आणि
हा
शेतकरी खूप शेतकरी पाहायला येतात हा प्लॉट,
तुम्हीच सांगायचं किती टन भरेल म्हणून.
हा,
पण सर्व सांगतात की म्हणजे एकदम चकित करणारा प्लॉट आहे हा, की रासायनिकवर असा प्लॉट येऊ शकत नाही.
बर,
बऱ्याच लोकांचं ही इथं प्लॉट आहेत, मोठमोठे शेतकरी आहेत, पण संपूर्ण ह्यालाच एक नंबर म्हणतात.
हा, असं आहे ना सर.
हा,
तुम काय काय अनुभव आता समजा तुमचा रासायनिक चालू असेल, त्याचा काय अनुभव आहे
हो, चालू आहे ना. हो, असा रिझल्ट मिळत नाही रासायनिकवर.
रासायनिकने?
रासायनिकवर असं नाही मिळत.
आणि तुम्ही एवढ्या आतमध्ये मला नाही वाटत ऊसामध्ये येऊ शकले असते,
नाही
कापतंय लगेच ते
लगेच कापणार. हा,
म्हणजे
बरोबर आहे.
परंतु सर तुम्ही मला काय दाखवलं, कुठे एक पान कुणाला कापलं नाही.
हो, कुठंच नाही, कुठंच नाही. नाही नाही.
हा,
नाही कापलं नाही, ह्याच्यामध्ये कुठं असं दण करत नाही, काय नाही,
आणि एका ऊसामध्ये बारा बारा ऊस आहेत आणि ती बी एकसारखी जाडी बघाशी तुम्हाला धावलं ते बॅट. आणि कोणताही ऊस बॅट मोजायचं बारा बारा ऊस शंभर टक्के आहे त्यात.
अगदी बरोबर, अगदी. म्हणजे याच्यातून काय सिद्ध झालं सर, राम सर जे नेहमी सांगू राहिले, बाबा रे तुम्हाला गांडुळाची अणुनिर्मिती करण्याची गरज नाही,
गरज नाही, गरज नाही.
गरज नाही.
तुम्ही गांडुळासाठी जे अन्न लागणार आहे हुमस कार्बन ते मातीमध्ये निर्मिती करा,
ती द्या
नाही.
गांडूळ तिथं जन्माला येणार
येणारच.
येणार
आणि ह्या वैदिक शक्ती
आहे. म्हणजे वेगळा खर्च करायची गरज नाही सर.
नाही येणार.
हा हा
वैदिक शक्ती मिरॅकल ह्याच्यामध्ये कार्बनचं ह्युमसचं इतकं जास्त प्रमाण आहे की इतकी नवीन गांडुळांची पिढी निर्माण झाली इथं.
हम्म हम्म
वैदिक शक्ती, वैदिक सम्राट आणि मिरॅकल हे क्रांतिकारक आहे आणि ह्यांनी गांडूळ निर्मिती भरपूर प्रमाणात झाली आहे.
हम्म असं आहे ना.
आणि ऊसाची जाडी आणि पानाचं ग्लिजिंग, एक तलवारीसारखं पान, जणू का हिरवा कलर दिल्यासारखं
हम्म आणि आपण मग तुम्ही मागाशी काय म्हणले, ऊस ऊस हा म्हणजे हा सापासारखा डुलतोय, म्हणजे पण नागासारखा, पण नागाने कात जी टाकली ती बघा कात कशी आहे.
ना नागासारखा नागासारखा डवालतोय. हा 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 जेणेकरून आताच ऊसाचं भोरं बांधतात अशा प्रकारचं. आपण जुन्या काळात आपण म्हणायचं भोरं.
आणि एक तीन साडे.
हा.
हा
तीन साडेतीन महिन्यामध्ये अशी ग्रोथ ऊसाची कुठंच होत नाही.
कुठं? हा विशेष म्हणजे सर
कुठला कुठला शेतकरी असून द्या की इतक्या चांगला प्लॉट आणून दाखवायचा.
सर तुटताना माझ्या हिशोबाने हा पंचेचाळीस कांड्याच्या पुढे जाईल, सहज जाईल, म्हणजे तीन तुकडे तर सहज जाईल, आहे का नाही?
हा पंचेचाळीस कांड्याचा सहज जाईल ऊस. हा हा सहज सहज ऊस सहज.
आपण ते पण शूट करून पुढे जाऊन. परंतु परंतु तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना काय सांगा, ज्या शेतकऱ्यांना ऊस करायचंय मात्र त्यांचा ऊस वीस टन तीस टन एवढाच बुजाव राहिला आणि तुम्ही तुमच्यात एक वेगळा बदल केलाय, परंतु आज छाती टोकून सांगताय की सर हा शंभर टन मी ऊस घालून दाखवणार, याचं काय सांगाल?
हम्म. आता ते बी हम्म. आता पहिलं मी सुद्धा रासायनिक पहिलं खत वापरायचो तर माझा तीस आणि चाळीस टनाच्या वर ऊस जात नव्हता.
हम्म हम्म
पण आता मी मी वैदिक सगळं वैदिकचं वापरलेलं आहे. हे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी कंपनीचं खत मी वापरलेलं आहे.
हम्म
कृषी अमृत, पुन्हा अनेक मायक्रोरायझा, पुन्हा अनेक मिरॅकल, शक्ती, सम्राट, आणि फ्रूट चार्जरची फवारणी, माय आणि क्रॉप चार्जरची फवारणी, हे सगळं वापरून माझा ऊस आता मी दहा जवळजवळ सात आठ कांड्यावर मार्च महिन्यात लागण आलेले आहे.
हम्म बर
आणि एका बेटामध्ये बारा ते तेरा ऊस एकसारखे आहेत, जाडीला एकसारखे आहेत.
बर बर
आणि ही हे ऊस शंभर प्लस माझा जाईल असं इतर शेतकरी सांगतात, मी सांगत नाही.
नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हां, मी सांगत नाही.
परंतु सर आज हा
आणि ज्यांना हे खरं वाटत नाही त्यांनी स्वतः ऊस बघायला यावं आणि ते पाहावं स्वतः, आणि मग त्यांनी सांगावं की किती टन ऊस भरेल म्हणून.
पाहो हा आम्ही खोटं बोलतोय की खरं बोलतोय?
हां हां आम्ही खोटं बोलतोय का खरं बोलतोय त्यांनी?
आणि जर आम्ही खोटं बोलत असेल तर ऊस खोटं नाही ना बोलणार, हा बरोबर आहे का नाही?
हां हां. आणि माझं तर मत आहे की त्यांनी ऊस बघावं आणि नंतरच खत घ्यावं.
अगदी.
खोडव्या खोडवा ज्यावेळेस मी ला गे केलता त्यावेळेस अमर माळशेकरांचं मार्गदर्शन मला पूर्ण तिथं लाभलं.
हा
कुठं? खोडव्यामध्ये.
खोडव्यामध्ये.
आणि खोडव्यामध्ये मला रिझल्ट भेटल्यानंतर संपूर्ण वैदिक मी खत वापरून हा प्लॉट आणलेला आहे. अडीच एकर लागण आहे.
हम्म हम्म हम्म
तर ही बघण्यासारखी आहे आणि ज्यांना बघायची इच्छा आहे त्यांनी बघावं आणि नंतर बघावे.
सगळ्यात महत्वाचं सर, आणि अजून एक ऑब्झर्वेशन जे इथं आल्यानंतर मला लक्षात आलं सर, आपण इतक्या ऊसामध्ये उभं राहिलोय सर, बघा मी म्हणतोय म्हणून नाही, परंतु सर इथं अजिबात उकडत नाही.
नाही,
उकडत नाही,
नाही
हा
कसली कुस नाही, ठसका नाही,
थंड वाटत.
थंड वाटते ना
हा,
म्हणजे असं
सर?
थंड थंड आहे, थंड.
खरंय काही? मी तुमच्या कपाळावर दाखवतो बघा, कुठेच घाम नाही बघा, <laughs> इकडे पण दाखवतो,
नाही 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 नाही
नाही ना,
कुठेच घाम नाहीये. हा म्हणजे मी म्हणतोय पण नाही सर, कुठेच
नाही हम्म.
नाही, बरोबर आहे.
घाम नाही, म्हणजे लक्षात आलं तुमच्या?
हम्म.
पृथ्वीराज काय वाटतं इथं?
नाही नाही, गारवा जसा आपल्या डाळिंबाच्या ह्याच्या बागेत राहतो का नाही तसाच इथं राहतोय.
हा हा बर,
म्हणजे असं धग चालत नाही अजिबात प्लॉटमध्ये कुठं तिथं.
आणि असं दुसऱ्या प्लॉट मध्ये जायचं म्हणलं तर लय खाका नाही, उडतो.
आणि सर वरची वरचे वरची कॅनोपी बघा ना, शेंड्याची जाडी.
मी आहो ते उसाची कात कशी सोडली मी त्याला म्हणतो
हा, आणि एकही एकही पान तुम्ही मला वाळल्याला लावा, एक पान सुद्धा वाळल्याला लावा.
एक पान एक हजार रुपये बक्षीस.
हा, एक हजार बक्षीस.
<laughs>
आणि पुन्हा खत खत सुद्धा घेऊ नका बायकोन, एक पान जर वाळलेलं असेल तर.
या बात, एवढा कॉन्फिडन्स फक्त वैदिक नेऊ शकतो.
हा हा, वैदिकनाच येऊ शकतो, दुसरं काय.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
खूप रिझल्ट चांगले आहेत वैदिक.
आणि हे क्रांतिकारक आहे, हे क्रांतिकारक आहे.
हा बरोबर बरोबर बरोबर.
सर नमस्ते, तुमचाही परिचय द्या.
नमस्ते. मी अमर माळशिकारे, मुक्काम पोस्ट कोराळे बुद्रुक, तालुका बारामती.
तुमचा मोबाईल नंबर?
सत्तर वीस सोळा चव्वेचाळीस सत्तेचाळीस.
ओके. पृथ्वीराज सर नमस्ते, तुमचाही परिचय द्या.
नमस्ते. अ, मी पृथ्वीराज कदम, अ, बारामती तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शनाचं काम सध्या करतोय. माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सत्तावन्न झिरो एकशे शहाऐंशी.
खूप खूप धन्यवाद sir, thank you.
Thank you sir.